द्या, राज ठाकरेंचं पंतप्रधान मोदींना पत्र. कुस्तीपटूंच्या आंदोलनाची दखल घेऊन कारवाई व्हावी, भाजप खासदार प्रीतम मुंडेंचा सरकारला घरचा आहेर, तर काँग्रेसकडून सचिन तेंडुलकरच्या घराबाहेर बॅनरबाजी. अहमदनगर जिल्ह्याचं नाव आता अहिल्यानगर होणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मागणीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. बारामती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं नाव आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मेडिकल कॉलेज, वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. राज ठाकरेंच्या भेटीनंतर मंगळवारी मध्यरात्री फडणवीसांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत खलबत, आगामी निवडणुकांसाठी रणनीती ठरल्याची चर्चा. मुंबई महापालिका निवडणुकांवरून भाजप ठाकरेंच्या सेनेत जुंपली, भाजपचा झेंडा व्यापाऱ्यांचा राऊतांचा घणाघात, तर ना झेंडा ना काठी असलेला पक्ष असल्याची राणेंची टीका. सहकारी गृहनिर्माण सोसायट्यांचे डीम्ड कन्व्हियन्स आता एका महिन्यात होणार, राज्याच्या सहकार विभागाचा महत्त्वाचा निर्णय. राज्य सरकारकडून सहकार अधिनियमात सुधारणा, सहकारी संस्थांवर ताबा घेण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी खेळी खेळल्याचा विरोधकांचा आरोप. तब्बल पाच दशकांनंतर निळवंडे धरण प्रकल्प पूर्णत्वास, नगर जिल्ह्यासह सिन्नर होणार पाणीदार. मान्सून केरळमध्ये पोहोचायला विलंब, तर मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणाच्या जलसाठ्यात घट, पाणी जपून वापरण्याचं आवाहन. जे जे रुग्णालयातील डॉक्टर तात्याराव लहानेंसह नऊ डॉक्टरांचे राजीनामे, निवासी डॉक्टर आणि डीन यांच्यावर छळाचे आरोप. भारतातील मुस्लिमांची सध्याची परिस्थिती ऐंशीच्या दशकातील दलित बांधवांसारखी, अमेरिकेतील राहुल गांधींच्या वक्तव्यानं नवा वाद. रेल्वेतून लहान मुलांच्या तस्करीचं मोठं प्रकरण उघडकीस, मनमाड जळगाव रेल्वे स्थानकातून पोलिसांकडून एकोणसाठ बालकांची सुटका. वंदे भारत ट्रेनला आता कणकवलीत थांबा, कोकण पर्यटनाच्या दृष्टीनं नारायण राणेंची केंद्रीय रेल्वे मंत्र्यांशी सकारात्मक चर्चा. भंडाऱ्यात हॉटेलिंग करणाऱ्या वानराची चर्चा, I T टेबलावर बसून मारतो नाश्त्यावर ताव.
भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष आणि भाजप खासदार brijbhushan singh यांच्या विरोधात कुस्तीपटू आक्रमक झालेत. लैंगिक शोषणाच्या आरोपाप्रकरणी ब्रजभूषण यांच्यावर कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. या वादात आता मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी उडी घेतली आहे. दिल्लीत आंदोलन करणाऱ्या महिला कुस्तीपटूंचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि त्यावर सन्मानजनक तोडगा काढावा अशी विनंती मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी केली आहे. त्यासाठी raj thackeray यांनी पंतप्रधान मोदींना पत्र लिहिलंय. ज्यांचा गौरव देश की बेटिया असा करत आलो आहोत, ज्यांच्यामुळे कुस्तीच्या खेळात अनेक पदकं मिळाली, त्या महिला कुस्तीपटू दिल्लीत आक्रोश करतायत. कुस्ती महासंघ अध्यक्षांनी लैंगिक छळ केल्याची तक्रार आहे. या लढाईत कुणाच्याही बाहुबलाचं दडपण येणार नाही इतकीच खात्री त्यांना सरकारकडून हवी आहे. या विषयात लक्ष घालावं आणि तोडगा काढावा अशी मागणी raj thackeray मोदींना पत्रातून केली आहे. अठ्ठावीस मे रोजी कुस्तीपटूंची जी फरफट झाली ती पुन्हा होऊ नये अशी अपेक्षाही raj thackeray यांनी पत्रातून केली आहे. raj ठाकरेंच्या अयोध्या दौऱ्याला brijbhushan singh यांनी विरोध केला होता. आता या पत्रानंतर ब्रजभूषण राज यांच्या विरोधात काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. brijbhushan singh यांच्या विरोधात कारवाईच्या मागणीसाठी कुस्तीपटू गंगेत पदकं विसर्जित करणार होते. मात्र शेतकरी नेत्यांनी समजूत काढल्यानंतर कुस्तीपटूंनी हा निर्णय मागे घेतला. मात्र या सगळ्या प्रकरणावरून वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. कुस्तीपटूंच्या पदकं गंगेत विसर्जित करण्याच्या कृतीवर brijbhushan singh यांनी टीका केली आहे. गंगेत पदकं विसर्जित करण्याची कृती म्हणजे इमोशनल ड्रामा होता असं brijbhushan singh यांनी म्हटलंय. पदकं विसर्जित करून आपल्याला फाशी होणार नाही, पुरावे द्या असं आव्हान brijbhushan singh यांनी केलंय.
गंगा में मेडल बहाने से brijbhushan singh को फांसी नहीं मिलेगी.
ब्रजभूषण प्रकरणावरून खासदार प्रीतम मुंडेंनी भाजपला घरचा आहेर दिलाय.
एक महिला म्हणून मला असं वाटतं की त्यांच्या तक्रारीची दखल ही घेतली जायलाच हवी आहे आणि योग्य लोकांनी त्याची दखल घेऊन त्याच्यावरती योग्य ती कारवाई व्हावी.
कुस्तीपटूंच्या या आंदोलनावर दिग्गज खेळाडूंनी मौन बाळगल्यानं संताप व्यक्त होतोय. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या मुंबईतल्या घराबाहेर काँग्रेसनं पोस्टर लावली आहेत. त्यामुळे आता या प्रकरणावर सचिनसह दिग्गज खेळाडू काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचं धाराशिव असं नामांतर करण्याचा निर्णय शिंदे फडणवीस सरकारनं घेतला. आता अहमदनगरचं नाव सुद्धा बदललं जाणार आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या दिनी मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातली घोषणा केली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्तानं चौंडीमध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अहिल्यादेवी होळकर यांना वंदन केलं. अहमदनगरचं अहिल्यानगर असं नामांतर व्हावं अशी इच्छा फडणवीसांनी बोलून दाखवली. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अहमदनगरचं अहिल्यादेवी होळकर नगर असं नामांतर होणार असल्याची घोषणा केली.
मला विश्वास आहे छत्रपतींचा मावळा मुख्यमंत्री आहे तर अहिल्यानगर तर होणारच.
आपल्या सगळ्यांच्या मनातली जी इच्छा आहे, या अहमदनगरचं नाव अहिल्यादेवी होळकर.
अहमदनगर शहराची स्थापना अठ्ठावीस मे चौदाशे नव्वद रोजी मलिक अहमद बादशाहनं केली. नुकतीच अहमदनगर शहराच्या स्थापनेला पाचशे बत्तीस वर्ष पूर्ण झाली. मलिक अहमद निजामशहाच्या नावावरून अहमदनगर हे नाव पडलं. अहमदनगरचं नाव राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नावावरून करण्याची मागणी केली जात होती. मे महिन्यातील उन्हामुळे लाही लाही होतीये, त्यामुळे आता सगळ्यांना मान्सूनचे वेध लागलेत. मान्सूनच्या आगमनाबाबत हवामान खात्यानं आता महत्त्वाची माहिती दिली आहे. मान्सूननं अंदमान आणि निकोबारची संपूर्ण बेटं व्यापली आहेत. बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग येत्या दोन तीन दिवसात मान्सूननं व्यापला जाणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवलाय. यावर्षी मान्सूनचा प्रवास सात ते आठ दिवस संथ गतीनं सुरू आहे. सध्या मान्सून अंदमान निकोबार बेटे पार करून बंगालच्या उपसागरात आहे. केरळच्या भूमीवर पोहोचायला मान्सूनला चार किंवा पाच जून उजाडणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. दरवर्षी मान्सून एक जूनला केरळात पोहोचतो. मात्र आता काही दिवस मान्सून लांबणीवर पडलाय, त्यामुळे आता महाराष्ट्रातही मान्सूनचा लेटमार्क लागण्याची शक्यता आहे. एकीकडे मान्सूनचं आगमन लांबण्याची शक्यता, मात्र त्यामुळे मुंबईकरांचं टेन्शन वाढण्याची चिन्ह आहे. कारण मुंबईकरांची तहान भागवणाऱ्या धरणांमधला पाणीसाठा झपाट्यानं कमी होऊ लागलाय. मुंबई शहराला मध्य वैतरणा, वैतरणा, भातसा, मोडकसागर आणि तानसा धरणातून पाणी पुरवठा केला जातो. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणातील पाण्याची पातळी खालावली आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या मध्य वैतरणा धरणात दहा पूर्णांक पंच्याहत्तर टक्के, वैतरणा धरणात एकोणतीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के, भातसा धरणात बत्तीस पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. तर मोडकसागर धरणात सत्तेचाळीस पूर्णांक पंच्याण्णव टक्के तर तानसा धरणात छत्तीस पूर्णांक नव्याण्णव टक्के पाणीसाठा आहे. पावसाचं आगमन लवकर होईल आणि तलावातला पाणीसाठा वाढेल अशी पालिकेला अपेक्षा आहे. मात्र पावसाळा लांबल्यास पाणी कपातीची टांगती तलवार मुंबईकरांवर असणार आहे. गेली अनेक दशकं राजकीय संघर्षात अडकलेल्या निळवंडे धरण प्रकल्प अखेर मार्गी लागलाय. कालव्यामध्ये पाणी सोडण्यात आलं. आज पहिली चाचणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडली. तब्बल त्रेपन्न वर्षानंतर हा प्रकल्प पूर्ण झालाय. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातल्या निळवंडे धरण जिल्ह्यातल्या दुष्काळी आणि जिरायत भागाला सुजलाम सुफलाम करणारा प्रकल्प ठरणार आहे. अकोले तालुक्यातील प्रवरा नदीवर निळवंडे धरण प्रकल्प साकार झाला. एकोणीसशे सत्तर साली आठ कोटी खर्च असलेला निळवंडे धरण प्रकल्प आता पाच हजार सातशे कोटींचा खर्च होऊन पूर्ण झालाय.
आपण असं सरकार मध्यंतरीच्या काळात बघितलं की ज्या सरकारला निर्णय लकवा होता, पण आता रोज निर्णय होत आहेत, हिताचे निर्णय होत आहेत आणि कागदावरचे नाही, जमिनीवर ते निर्णय दिसून पडतायत.
शेतकरी हा बळीराजा आपला अन्नदाता आहे आणि म्हणून त्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे. जेव्हा अडचण येईल त्यावेळेस मग सरकार म्हणून आपण त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे.
या धरणामुळे अहमदनगरच्या सहा दुष्काळी भागातील तालुक्यांची पाणी टंचाईची समस्या दूर होण्यास मदत होईल. अहमदनगरसह नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर भागातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी हे धरण महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यात कुठल्याच निवडणुका घोषित झालेल्या नसल्या तरी त्यासाठी आतापासून राजकीय पक्षांची मोर्चे बांधणी सुरू आहे. त्यात भाजपनं आघाडी घेतल्याचं दिसतंय. याला कारण ठरलं ते फडणवीसांनी घेतलेली राज ठाकरेंची भेट. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एकोणतीस मे रोजी अचानक raj thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन अचानक मनसे अध्यक्षांची भेट घेतली. त्याच्या दुसऱ्या दिवशी रात्री देवेंद्र फडणवीसांनी वर्षा निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंशी चर्चा केली. लागोपाठ दोन नेत्यांसोबतच्या भेटीत राजकीय चर्चा झाली हे सांगायला कुण्या तज्ज्ञाची गरज नाही. या दोन्ही भेटीमध्ये आगामी महापालिका निवडणुकांची रणनीती ठरण्याबाबत चर्चा झाल्याचं सूत्रांनी सांगितलंय. त्यामुळे आता विरोधक सावध झालेत.
मग तो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री रोज भेटत असतात, दिवसभर त्यांना वेळ भेटत नसेल म्हणून रात्री भेटले असतील.
दोघांनाही काय कामधंदा नाही तर म- मोकळ्या रात्री गप्पा मारायला बसतात.
निवडणुकीपूर्वी सत्ताधारी भाजप शिवसेना मनसेला सोबत घेऊन राज्यात नवीन सत्ता समीकरण घडवून आणण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. सध्या ही केवळ चर्चा आहे, पण खरंच असं घडलं तर आगामी निकालांमध्ये याचे परिणाम दिसून येतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. भाजपनं मुंबई महानगरपालिकेचं मिशन दीडशेची घोषणा केली. मुंबई महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्याचा भाजपचा निर्धार आहे, पण भाजपच्या याच रणनीतीवर आता ठाकरे गटानं निशाणा साधलाय. भाजपचा झेंडा शेटजी व्यापाऱ्यांचा असल्याचा घणाघात संजय राऊतांनी केला. मुंबई महानगरपालिकेसाठी मिशन एकशे पन्नासची घोषणा करत बीएमसीवर भाजपचा झेंडा फडकवण्याचा निर्धार स्पष्ट केलाय. भाजपच्या या निर्धारावर शिंदेच्या शिवसेनेचे नेते गप्प का असा सवाल करत भाजपच्या या रणनीतीवर संजय राऊतांनी घणाघात केलाय. तर राऊतांच्या टीकेला नितेश राणेंनी प्रत्युत्तर दिलंय.
भारतीय जनता पक्षाचा झेंडा हा मराठी माणसाचा झेंडा नाही, हा व्यापाऱ्यांचा आणि शेटजींचा झेंडा आहे. ज्यांना मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करायची अशा विचारांच्या लोकांचा झेंडा आहे भाजपचा झेंडा.
तुझ्या मालकाकडे स्वतःचा झेंडा राहिला नाही, झेंड्याची काठी पण राहिली नाही आणि तू आमच्या भारतीय जनता पक्षाच्या झेंड्यावर बोलण्याची हिंमत करतोस?
मुंबई महापालिकेची निवडणूक जाहीर होण्याआधीच भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आरोप प्रत्यारोपांचा रणसंग्राम सुरू झाला. त्यामुळे जसजशी महापालिका निवडणुकीची चर्चा वाढत जाईल तसतसा भाजप आणि ठाकरे गटातला संघर्ष वाढत जाणार आहे एवढं नक्की. सबसे कातील गौतमी पाटील हिनं आपल्या अदाकारीनं महाराष्ट्रातल्या तरुणाईला घायाळ केलं. गौतमीची एक झलक पाहण्यासाठी कुणी छतावर चढतं, कुणी झाडावर चढतं. हीच गौतमी लावणीच्या स्टेजवरून आता थेट राजकारणाच्या आखाड्यात उतरणार का, चर्चा सुरू झाली आहे.
गौतमी पाटील राजकारणात येणार म्हटलं की त्याची चर्चा होणारच. ती कोणत्या पक्षात जाणार, ती कोणता झेंडा हाती घेणार, तिचा आवडता नेता कोण, अशा अनेक चर्चा रंगल्या. मात्र राजकारणाच्या आखाड्यात येण्याच्या चर्चांवर खुद्द गौतमीनं खुलासा केलाय. राजकारणात रस नसल्याचं तिने म्हटलंय. शिवाय आपण कलाकार असून कलाच सादर करणार असल्याचं गौतमीनं स्पष्ट केलंय.
राजकारणात मला अजिबात इंटरेस्ट नाहीये. मी एक कला जपते आणि मी कला सादर करते. मी एक डान्सर आहे आणि मी तेच करत राहणार.
राजकारणातील प्रवेशाबाबत गौतमीनं खुलासा केला, त्यामुळे तिच्या राजकारणात येणार असल्याच्या चर्चांना तुर्तास पूर्णविराम मिळालाय. पुणे महानगरपालिकेला हरित लवादानं मोठा दणका दिलाय. पुण्यातील नदी सुधार प्रकल्प राबवताना एकही झाड तोडू नका अशी सूचना हरित लवादानं पुणे महानगरपालिकेला केली आहे. पुणे शहरातून मुळा आणि मुठा नद्या वाहतात. या नद्यांची आता दयनीय अवस्था झाली आहे. या पार्श्वभूमीवर पुणे महानगरपालिकेनं नदी सुधार प्रकल्प सुरू केलाय. हा प्रकल्प राबवताना पुणे महानगरपालिका जवळपास पाच ते सहा हजार झाडं तोडण्याच्या किंवा पुनर्रोपणाच्या तयारीत होती. याला पुण्यातल्या पर्यावरण प्रेमींनी सुद्धा विरोध केला होता. आता हा नदी सुधार प्रकल्प राबवताना एकही झाड तोडू नका असे आदेश हरित लवादानं दिलेत. या प्रकल्पासाठी परवानगी घेताना पुणे महानगरपालिकेनं एकही झाड तोडणार नसल्याचं लिहून दिलं होतं. प्रकल्पाच्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये सुद्धा याची ग्वाही देण्यात आली होती. त्यामुळे झाडं तोडण्याला हरित लवादानं मनाई केली आहे. त्यामुळे आता झाडं न तोडता हा प्रकल्प पुणे महानगरपालिकेला राबवावा लागणार आहे. मुंबईसह राज्यातील सहकारी गृहनिर्माण सोसायट्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सहकारी गृहनिर्माण सोसायट्यांचे डीम्ड कन्व्हियन्स आता एका महिन्यात होणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे पुनर्विकास करू इच्छिणाऱ्या रहिवाशांना मोठा दिलासा मिळाला. मुंबईसह राज्यातील स्वयं पुनर्विकास करणाऱ्या गृहनिर्माण सोसायट्यांना राज्याच्या सहकार विभागानं मोठा दिलासा दिलाय. गृहनिर्माण सोसायट्यांचं डीम्ड कन्व्हिनियन्स एका महिन्यात होणार आहे. सोसायटीच्या सर्वसाधारण सभेत ठराव पारित करून प्रस्ताव सादर केल्यानंतर एका महिन्यात हे डीम्ड कन्व्हिनियन्स होणार आहे. अनेक बिल्डर्स जमिनीची मालकी सोसायट्यांच्या ताब्यात देत नाहीत. जुन्या इमारतींचा पुनर्विकास करणं अनेकदा अशक्य असतं. अशा स्थितीत राज्य सरकारकडून डीम्ड कन्व्हिनियन्सचा पर्याय दिला जातो. डीम्ड कन्व्हिनियन्समुळे इमारतीच्या पुनर्विकासाचा अडथळा दूर होतो. डीम्ड कन्व्हिनियन्स झाल्यास सदनिकाधारकांना सर्व हक्क प्राप्त होतात आणि संबंधित बांधकाम व्यावसायिकाचा जमिनीवरच्या मालकीचा हक्क संपुष्टात येतो. त्यामुळे डीम्ड कन्व्हिनियन्स आवश्यक असतं. गृहनिर्माण सोसायट्यांचं डीम्ड कन्व्हिनियन्स एका महिन्यात होणार असल्यानं पुनर्विकास रखडलेल्या इमारतीतील रहिवाशांसाठी राज्य सरकारनं हा एक मोठा दिलासा दिलाय. तर आपण बघतोय की एक प्रकारची ही सगळी महत्त्वाची बाब समोर आलेलीच आहे, पण त्याचबरोबर राज्यातला कांदा उत्पादक शेतकरी कांदा रस्त्यावर फेकतोय, टोमॅटोचा चिखल होतोय. यात आता भर पडली ती दुधाची. खाजगी दूध संकलन करणाऱ्या संघांनी दूध दर पडल्यानं आता संताप व्यक्त केलाय शेतकऱ्यांनी.
रक्ताचं पाणी करून दुधाचं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांनी खासगी दूध संघ सहकारी संघांच्या विरोधात रस्त्यावर दूध ओतून आंदोलन केलं. सोलापूर पुणे महामार्गावर शेतकऱ्यांनी रास्ता रोको करून दूध प्रश्नावरून एल्गार पुकारला. गेल्या दीड महिन्यापासून खासगी दूध संघांनी पाच ते सात रुपयांपर्यंत दुधाचे दर कमी केले. सोलापूर पुणे महामार्गावरच्या कोंडी इथं शेतकऱ्यांनी रास्ता रोको करून खासगी दूध संघ सहकारी दूध संघाविरोधात आक्रोश व्यक्त केला. शेतकऱ्यांनी रस्त्यावर दूध ओतून दूध दराविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. राज्यातला पारा चाळीसच्या पार गेलाय. अशा कडाक्याच्या उन्हाळ्यात लिटरभर दुधासाठी गाई, म्हशी आणि तिच्या मालकाला अक्षरशः रक्त आटवावं लागतं. पण पैशाला चटावलेले खासगी दूध संघातले बोके दुधाचे दर पाडून गडगंज नफा कमवतायत. यात शेतकरी आणि ग्राहक दोघांचंही शोषण होतंय आणि या सगळ्यात सरकार मात्र धृतराष्ट्राच्या भूमिकेत आहे असा आरोप करत हतबल शेतकरी आता रस्त्यावर उतरलाय. लहान मुलांच्या तस्करीच्या घटना आपण सिनेमा आणि मालिकांमध्ये पाहिल्या आहेत. आता चिमुकल्यांच्या संशयित तस्करीचं प्रकरण समोर आलंय. मनमाड आणि जळगाव रेल्वे स्थानकात तब्बल साठ मुलांची सुटका करण्यात आली आहे. बिहारच्या पूर्णिया जिल्ह्यातून महाराष्ट्रात रेल्वेनं प्रवास करत दाखल झालेल्या तीस अल्पवयीन मुलांना मनमाडमध्ये तर एकोणतीस लहान मुलांना जळगाव रेल्वे स्थानकात सोडण्यात आलं. दानापूर पुणे एक्सप्रेसमध्ये बाल तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती भुसावळ रेल्वे सुरक्षा बल आणि भुसावळ लोहमार्ग पोलिसांना मिळाली. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली. मुलांच्या तस्करी करणाऱ्या पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या मुलांपैकी काहींना जळगाव आणि नाशिक इथल्या उंटवाडी परिसरातल्या बालसुधार गृहात रवाना करण्यात आलंय. या लहान मुलांना पुणे आणि सांगलीतल्या मदरशामध्ये नेण्याचा प्लॅन होता असा संशय रेल्वे पोलिसांना आहे. घरच्या जेवणाचा कंटाळा आला किंवा काही वेगळं खायची इच्छा झाली तर आपण आपली पावलं हॉटेलकडे वळवतो. मात्र आता वानरं सुद्धा हॉटेलिंग करायला लागली आहेत. ऐकून आश्चर्य वाटेल, मात्र भंडाऱ्यामध्ये वानराच्या हॉटेलिंगची जोरदार चर्चा आहे. भंडाऱ्यातल्या मोठा बाजार परिसरात पंचभाई यांचं हॉटेल सुरेश आहे. त्यांच्या हॉटेलमध्ये एक वानर आठवड्यातून शनिवार आणि मंगळवारी संध्याकाळच्या वेळी नाश्ता करण्यासाठी येतं. बरं, हे महाराज येणार म्हटल्यावर त्यांचा टेबल रिझर्व्ह असतो. मागील अनेक महिन्यापासून वानराचा हा नित्यक्रम सुरू असल्यानं हॉटेल मालकही त्याच्या वेळी त्याच्या टेबलावर दुसऱ्या कोणालाही बसू देत नाही.
तो आठवड्यातून एक दोन दिवस येतो, शनिवार मंगळवार, जसा टाईम भेटला त्यानुसार येतो. नाश्ता वगैरे द्यायचा त्याने, कोणाला तकलीफ न देता चालला जातो.
शनिवार आणि मंगळवार हे दोन्ही दिवस हनुमानाचे दिवस म्हणून ओळखले जातात. त्यामुळे हॉटेल मालक मोठ्या भक्तिभावानं वानराची अगदी आवडती जिलेबी, समोसा, शेव, पापडी, पेढा आणि भिजवलेला चना हे पदार्थ खायला देतात. या पदार्थांवर हे वानर महाशय यथेच्छ ताव मारतात. जोवर पोट भरत नाही तोवर हे महाशय टेबलावरून खाली उतरत नाहीत. खाऊन पोट भरलं की पाणी पिऊन हे वानर तिथून निघून जातं. त्यामुळे या वानराची सध्या पंचक्रोशीत चर्चा रंगली आहे.
तुम्ही महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या श्री मार्तंड देवस्थानच्या दर्शनाला जाणार असाल तर तुम्हाला गडाची हवाई सफर करता येणार. या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या फ्लाइंग रहिनो मोटरिंग या प्रोजेक्टद्वारे हवाई सफरीचा तुम्हाला आनंद घेता येणार आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनाला दरवर्षी मोठ्या संख्येने भाविक येतात. भंडाऱ्याची उधळण होत असताना इथलं दृश्य विहंगम असतं. आता जेजुरीच्या श्री मार्तंड देवस्थानचं हवाई दर्शन घेता येणार आहे. या ठिकाणी फ्लाइंग रहिनो मोटरिंग हा अनोखा प्रोजेक्ट राबवण्यात आलाय. स्पेनमधून आयात केलेल्या पॅरामोटरिंग उपकरणाच्या द्वारे हवाई सफरीचा आनंद सर्वसामान्य पर्यटक आणि भाविकांना घेता येणार आहे.
जेजुरीचा गड दिसला. मुलांनी इच्छा पूर्ण केली. वडील युरोप फिरून आले, आईला कधी विमानात बसवायची.
वरनं जेजुरी बघायला मिळाली, शहर आणखीन देवस्थान सगळं चांगलं व्यवस्थित सांगितलं पण पायलटनी, आमच्या गाईडनी.
जेजुरी गडाचं विहंगम दृश्य हवाई सफरीद्वारे भाविकांना आणि पर्यटकांना डोळ्यात साठवता येणार आहे. जळगाव जिल्ह्यातल्या यावलमध्ये शेतकऱ्यानं चक्क केळीपासून बिस्किटं बनवण्याचा उद्योग सुरू केला. एवढंच नाही तर केळ्यांच्या बिस्किटाचं पेटंट सुद्धा मिळवलं. शेतकऱ्यानं शेती आधारित उद्योग उभारल्यानं परिसरातल्या अतिरिक्त केळी पिकांवर प्रक्रिया होणार आहे. शिवाय स्थानिकांना यातून रोजगार सुद्धा मिळणार. हे बिस्किट पहा, तुम्ही म्हणाल या बिस्किटात वेगळं काय, बिस्किटासारखं बिस्किट आहे, पण हे बिस्किट केळ्यापासून तयार करण्यात आले बरं का. जळगाव जिल्ह्यातल्या यावलचे केळी उत्पादक शेतकरी अशोक गडे यांनी केळीच्या पिठापासून बिस्किट तयार केलंय. मुख्य बाब म्हणजे त्यांनी केळ्याच्या बिस्किटाचं पेटंट मिळवलंय. केळीचे भाव पडतात अशावेळी केळ्यावर प्रक्रिया करून त्यापासून बिस्किट तयार केल्यास शेतकऱ्यांच्या केळी पिकाला योग्य तो भाव मिळणार आहे. बिस्किटं बनवण्याच्या उद्योगातून काही महिलांना रोजगार सुद्धा मिळालाय.
एक्झामिनेशन दिलं आणि त्याच्यामध्ये ते यश मिळालं आणि यश मिळाल्यानंतर केळीचं पेटंट मला एक पंधरा दिवसापूर्वी मिळालेलं आहे.
आपले लहान मुलं शा म्हणजे कोणी म्हातारे माणसं कोणालाही काहीच त्रास होणार नाही अशी एक वस्तू आहे. आम्हाला इथे येऊन आम्हाला रोजगार पण मिळाला.
शेतकरी फक्त सरकारकडे मदतीसाठी पाहत असतो असा आरोप होतो, पण अशोक गडे यांनी केळीपासून बिस्किट बनवून रोजगाराची नवी वाट शोधली आहे. शिवाय केळी पिकाला सुद्धा उत्तम भाव मिळेल याची शाश्वती मिळवली आहे. कोकणातील मासेमारी हंगामाचा बुधवार हा शेवटचा दिवस होता. गुरुवारपासून पुढील दोन महिने मासेमारी बंदीचे आदेश सरकारनं दिले. मासेमारी हंगामाच्या शेवटच्या दिवशी हर्णे बंदरातल्या लिलावात कोट्यवधी रुपयांची उलाढाल झाली. माशांच्या प्रजननाचा कालावधी असल्यामुळे एक जूनपासून पुढील दोन महिने मासेमारी बंद ठेवण्याचे आदेश शासनानं दिले. यामुळे खवय्यांना पुढील दोन महिने ताजे मासे उपलब्ध होणार नाहीयेत. त्यामुळे हंगामातील शेवटच्या दिवशी बंदरातील मासे खरेदी करण्यासाठी पर्यटकांची चांगलीच झुंबड उडाल्याचं पाहायला मिळालं. याचप्रमाणे हर्णे बंदरातील माशांच्या लिलावात कोट्यवधींची उलाढाल झाली आहे.
पण मच्छी, कोलंबी, सुरमई, पापलेट एकदम चांगल्या व्हरायटीचे, अगदी एक्सपोर्ट क्वालिटीचे या ठिकाणी बघायला मिळते.
सरकार दरबारातून काहीतरी मदत दिली जाते, तशी आज कोळी बांधवांना काही मदत दिली जात नाही. तुम्ही तसंच सरकारने मदत द्यावी
पुढील दोन महिने समुद्रातली मासेमारी बंद असल्यामुळे तितक्याशा प्रमाणात ताजे मासे मिळणार नाहीयेत. त्यामुळे सुक्या माशांवर आपली चव भागवावी लागणार आहे. तर या होत्या राज्यातल्या, देशातल्या, जगभरातल्या महत्त्वाच्या बातम्या, दमदार बातम्या. दमदार दहा या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा न्यूज एटीन लोकमत.